नमस्कार मित्रांनो, हा जो तुम्ही कासव बघत आहात तो आम्ही दोन हजार एकोणीसावा लहान असताना घरी आणले होते. तेव्हा खूप लहान पिल्ले होती. बघता बघता ती कासव आता सहा वर्ष झाले आमच्याकडे आहे, तर आता ही मोठी झाली आहे. घरात कासव आम्ही दिवसभर मोकळं सोडतो. त्यांना खायला आम्ह ह्यांना आम्ही काकडी, गाजर, टमाटर आणि त्यांचं फीड देतो. आज ही कासव खूप अशी मोठी झाली आहे, दिवसभर घरात मोकळी असतात.